डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक पाक्षिकाच्या 105व्या वर्धापन दिनानिमित्त व्याख्यान व राज शितुरकर यांनी लिहिलेल्या धम्मदर्पण पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कोल्हापूर येथील क्रांतिबा ज्योतिराव फुले ग्रंथालयामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. प्राध्यापक डॉक्टर आनंद पाटील आणि डॉक्टर अनिल माने यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्रकारिता या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी प्रेमानंद मौर्य, किरण पटवर्धन उपस्थित होते. स्वागत प्रकाश हुलस्वार यांनी केले. सूत्रसंचालन प्रमोद हुपरीकर यांनी तर आभार सुरेश जत्राटकर यांनी मानले.
अनेक ग्रंथांचं वाचन केलं आणि प्रत्येक ग्रंथातील जे चांगले विचार आहेत किंवा जे लोकांच्या उपयोगाचे आहेत असे एकत्रित करून ते संकलित केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विविध असे 35 ग्रंथाचे ते असे त्याच्यामध्ये आलेले आहेत. एवढी पुस्तकं घेऊन कुठलीही व्यक्ती वाचणार नाही ही माझ्या मनामध्ये आलं. आणि मग नंतर माझ्या मित्रमंडळींनी सांगितलं ह्याच्यातले जे संपूर्ण उदाहरणार्थ त्रिपिटक असेल किंवा 28 बुद्धांचा चरित्र असेल किंवा त्याच्यामध्ये धम्म आधम्म सद्धम्म आहे, धर्मांतर का केलं याच्याबद्दलची पण माहिती आहे. म्हणजे विविध विषय म्हणजे लोकांना एकाच पुस्तकामध्ये चांगल्या पद्धतीनं वाचून आणि साध्या सोप्या भाषेमध्ये ते घेतलेले आहे मी. आणि याच्यासाठी मला फार मोठी तपश्चर्या करायला लागली. फार मोठी म्हणजे जवळजवळ 5-7 वर्षे मी हे पुस्तकाचं लिखाण करतो आहे. त्याच्यानंतर त्याचं एडिटिंग ना 2-3 ठिकाणी लोकांना दाखवलं, ते लोकांनी त्याच्या चांगली आहे म्हणून सांगितलं माझ्या सहकार्याने शाहूवाडी बौद्ध सेवा संघाच्या वतीनं. आणि मग ते म्हटलेत की हे अत्यंत चांगलं आहे आणि हे तसं सर्व लोकांना उपयुक्त आहे. धम्मातले सगळे याच्यामध्ये आशय आहेत, इतिहास आहे, म्हणजे तात्विकता आहे याच्यामध्ये. आणि ही आता सध्या ही लोकांची गरज आहे. लोकांच्याकडे असं म्हणजे एकच पुस्तक वाचून उपयोगाचं नाही की अनेक पुस्तकातून त्यांच्या बुद्धीला खाद्य मिळावं, हा दृष्टिकोन ठेवून मी हे पुस्तक छापलेलं आहे.
आंबेडकरांची विद्वत्ता ही याच्यावरती अमेरिकेतल्या बंगाली मुलानं, बंगालमधला अस्पृश्य, याचं पुस्तक वाचून मी थक्क झालो होतो. कारण त्यानं मळ्यामध्ये, तिथल्या अमेरिकेतल्या मळ्यामध्ये शेतामध्ये दाबणारे जे कोण आपले मायग्रंट्स आहेत, स्थलांतरित, त्यांची उदाहरणं देऊन इथल्या अस्पृश्यतेच्या भेदभावांची चर्चा केलेली आहे. आणि त्यांनी जे आंबेडकरांचे विचार घेतलेत आणि त्यांना आजच्या संदर्भात जे वळण देऊन नवे सिद्धांतन केलेलं आहे, हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या काय होतं माहिती आहे का, आपली माणसं दंतकथात अडकून पडतात. आंबेडकरांची वैचारिक तात्विक भूमिका नेमकी बौद्ध धर्माचा स्वीकार म्हणजे धर्मांतर आणि क्रांती, हे बदल मोजायची साधनं कोणती आज? तर आजचं जे मीडिया, प्रसारमाध्यमं, संशोधनाची साधनं, आपला लेखक जो आंबेडकरांच्याबद्दल लिहितो, संशोधन करतो, तो परक्या शेजारच्या प्रांतातलं काही विचारात घेतो का, भारतातल्या किंवा जगातल्या? आता मी तुम्हाला त्याचं आडनाव आठवेना मला, त्या बंगालमधल्या मुलाचं पुस्तक माझ्याकडे आहे. त्यांना किंवा ती बाई एक इंग्लंडमधली बॅली नावाची, सुझन बॅली, सरळ The Caste and Politics and History in India नावाचं पुस्तक लिहिते. आमच्या विद्यापीठं परवानगी देतील का कास्ट हा शब्द वापरायला? किंवा जर्मनीमधल्या मुलीनं एका प्रबंध लिहिलेला आहे, तो माझ्याकडं आहे, R. K. Narayan as a Brahman writer. तो प्रबंध जर वाचताना धक्का बसेल तुम्हाला. तिनं जे विवेचन केलं आपल्या ब्राह्मण्याचं किंवा इतर रचनांचं, ते सगळं वेगळं आहे. ते मी एका सेमिनारमध्ये सांगितलं, तुम्ही द्याल का परवानगी या विषयाला? मला ती परवानगी मिळाली नव्हती. 1818 ते 1947 नाटकावर मराठीचा प्रभाव कसा पडला ते सांगताना वर्षभर दिली नव्हती परवानगी. मी शेवटी भारतातले 3 प्रबंध जमा केले त्या पद्धतीचे, तेव्हा मला परवानगी मिळाली तुमच्या शिवाजी विद्यापीठात आणि स्कॉलरशिप दिली जगभर फिरायला. मला काय म्हणायचं आहे, आंबेडकरांचे पुतळे किती झाले परदेशात, कुठं कुठं स्मारकं झाली, मान्य आहे मला, तो आवश्यकच आहे, तो स्वाभिमानाचा भाग आहे, अस्मितेचा भाग आहे. परंतु बौद्धिक कोर, त्याचा गाभा क्षत्रियत्वाचा गाभा आहे, पुरुषत्वाचा, पुरुष धर्म. आणि तो जो धर्म बुडवला तो केवळ गौतम बुद्धाचा धर्म हा क्षात्रधर्म होता. इथपर्यंतचा विस्तार करून आमच्या वंशावळी आपण तपासलीत का? पुन्हा आडनावं तपासलीत का? नामांतरं ठीक आहेत, पण ती नामांतरंसुद्धा राजकारण आहे. कोण गोखले आडनाव घेतो, कोण पाटील आडनाव घेतो, कोण देशमुख घेतो, बरोबर आहे का नाही? ते का घेतलं त्याचं जनुकीय विश्लेषण कोणी करायला नको का?